कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रिलायन्स नागोठणे कंपनी संलग्न बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्प उभारला जात आहे. अशातच येथील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी वाचवण्यासाठी तसेच शेतजमिनीकडे जाणारे मार्ग कायम ठेवण्यासाठी व इतर न्यायिक मागण्या घेऊन संविधानिक व लोकशाही मार्गाने पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. आपल्या न्याय हक्कासाठी येथील स्थानिक शेतकरी, पशुपालक, मच्छीमार, भूमिपुत्र यांनी बेणसे सिद्धार्थनगर पाण्याच्या टाकीलगत आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी आमरण उपोषण स्थळी भेट देऊन पाठिंबा दर्शवलाय. तसेच आमरण उपोषणास बसलेल्या बेणसे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच सौ स्मिता यशवंत कुथे, सौ कल्पना बबन अडसुळे, योगेश मंगेश अडसुळे, सचिन गणपत कुथे यांच्या तब्येतीची विचारपूस करून पेण तहसीलदार तानाजी शेजाळ यांना तातडीने कार्यवाही करण्याबाबत सुचवले आहे. तसेच रिलायन्स नागोठणे कंपनी विरोधात रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावरती लवकरच विराट मोर्चा काढणार असल्याचा इशारा देखील शिवसेना नेते प्रसाद भोईर यांनी यावेळी दिलाय. उपोषणकर्त्यांना दिवसेंदिवस विभागातील शेतकरी व स्थानिक भूमिपुत्रांचा पाठिंबा वाढत आहे. त्यामुळे या आंदोलनाला प्रचंड बळ मिळाले आहे. जोपर्यंत स्थानिक जनतेचे, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागत नाहीत तोपर्यंत काम बंद ठेवावे, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचे आमरण उपोषण सुरूच राहील असा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
मी मागाशी प्रांतांवर भडकून आलो, म्हटलं साहेब असं नाही, तुम्ही सांगता की आम- आता कंपनीच्या अन्यायाचा कडेलोट झालाय आणि आता डोक्यावरून पाणी वाहून गेलंय. माझा या माध्यमातून कंपनी प्रशासनाला व शासनाला व प्रशासनाला देखील इशारा आहे की आता आमचे सर्व जे काही लिमिट्स आहेत ते क्रॉस झालेले आहेत. आता शेवटचा पर्याय म्हणून संपूर्ण विभागातीलच नव्हे, या विभागामध्ये येणाऱ्या प्रत्येक गावातील प्रत्येक कुटुंबातील व्यक्तींसकट या रायगड जिल्ह्यातील सर्व जनतेला सोबत घेऊन आम्ही रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर अगदी लवकरच धडक मोर्चा काढणार आहोत. आणि या माध्यमातून माझी आणखीन एक विशेष विनंती आहे की आपण म्हणतो की सरकारी यंत्रणा फार भ्रष्ट आहे, परंतु आमचा इथला स्थानिकांचा अनुभव फार वेगळा आहे. येथील कंपनीचे जे प्रशासन आहे, तिथे जे काम करणारे मॅनेजमेंटचे जी लोक आहेत त्यांच्या भ्रष्टाचाराचा देखील इथे कडेलोट झाला आहे. त्यांनी इथे अमाप संपत्ती कमवलेली आहे, त्यांच्या अनेक पिढ्या अगदी आबाल झालेल्या आहेत आणि मात्र आमच्या इथल्या स्थानिकांच्या पिढ्या मात्र बर्बाद झालेल्या आहेत. तेव्हा आमची विनंती आहे की त्यांच्या देखील भ्रष्टाचाराची ज्या योग्य यंत्रणा आहेत त्यांच्या माध्यमातून देखील चौकशी झाली पाहिजे. कारण जोपर्यंत या कंपनीच्या प्रशासनावर जोपर्यंत कार्यवाही होत नाही तोपर्यंत येथील स्थानिकांच्या अन्यायाला वाचा फुटणार नाही.